Hello friends, Annapurne Sadapurne Deep's किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण श्री सत्यनारायणाच्या पूजेमध्ये बनवला जाणारा प्रसाद कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा प्रसाद अगदी छान आणि लुसलुशीत असा होण्यासाठी काय करायचं याच्या टिप्स आपण बघणार आहोत. त्यासोबतच
इथे आपण प्रसादाच्या शिऱ्यामध्ये साखर व्यवस्थित विरघळली गेलेली आहे की नाही हे कसं ओळखावं त्याची ट्रिक बघणार आहोत.
रवा भाजताना कोणकोणती काळजी घ्यायची आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत व प्रसादामध्ये गुठळ्या होऊ नये म्हणून काय करावे हे सर्व आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
आज आपण सव्वा पावशेर म्हणजेच 375 ग्रॅम याप्रमाणे प्रसादाचा शिरा बनवणार आहोत.
यामध्ये आपण साखर, तूप, रवा या सर्व गोष्टी सव्वा पावशेर या प्रमाणामध्ये घेणार आहोत.
सर्वात आधी कढईमध्ये 375 ग्रॅम गाईचे साजूक तूप आपण इथे घेतलेले आहे. तूप वितळल्यानंतर आपण यामध्ये 375 ग्रॅम बारीक रवा घालणार आहोत. तुपामध्ये हा रवा आपण छान परतून घेणार आहोत. रवा परतताना गॅसची फ्लेम
मीडियम ठेवायची आहे.
4 ते 5 मिनिटं रवा परतल्यानंतर आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. इथे मी 100 ग्रॅम काजू व बदाम बारीक कापून घेतलेले आहेत व त्यासोबतच 100 ग्रॅम मनुकेसुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. रवा भाजतानाच आपण ड्रायफ्रूट्स टाकल्यामुळे ते छान खरपूस भाजले जातात. रवा भाजताना तो कंटिन्यू हलवत राहायचा आहे. यामध्ये आता आपण 1 टेबलस्पून विलायची पावडर घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण 10 ते 15 मिनिटं हा रवा मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता यातल्या मनुक्याचा रंग भाजल्यामुळे काळा झालेला आहे. जर तुम्हाला मनुक्यांचा कलर बदलायला नको असेल
तर तुम्ही दूध घालण्याच्या थोडा वेळ आधी त्यामध्ये मनुके घालू शकता. 10 ते 15 मिनिटं रवा परतून झालेला आहे. सुरुवातीला रवा भाजायला सुरुवात केल्यानंतर तो आपल्याला परतण्यासाठी जड जातो, पण जेव्हा रवा फुलतो व हलका बनतो व नंतर आपल्याला तो परतायला अगदी सोपा जायला लागतो त्यावेळेस रवा भाजला आहे असं समजावं. आता आपण यामध्ये दूध घालणार आहोत. दूध ॲड करताना ते अगोदर व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. इथे मी 375 ग्रॅम रव्यासाठी जवळजवळ अर्धा लिटर दूध वापरलेले आहे. रव्यामध्ये दूध ॲड करताना स्पॅटुला किंवा चमचा अगदी कंटिन्यू हलवायचा आहे, ज्यामुळे रव्याच्या गुठळ्या होणार नाहीत. जोपर्यंत रवा दुधाला पूर्णपणे शोषून घेत नाही तोपर्यंत आपण स्पॅटुला हलवत राहणार आहोत. यामध्ये आता आपण 375 ग्रॅम म्हणजेच सव्वा पावशेर साखर घालून घेणार आहोत.
रव्यामध्ये साखर व्यवस्थित मिक्स करायची आहे. साखर आता हळूहळू विरघळायला सुरुवात झालेली आहे. 10 ते 15 मिनिटे परतल्यानंतर आपण साखर पूर्णपणे विरघळलेली आहे की नाही ते चेक करूयात. त्यासाठी मी एक ट्रिक सांगणार आहे. साखर विरघळली आहे की नाही चेक करण्यासाठी आपण अशा प्रकारे स्पॅटुलाने किंवा चमच्याने रवा असा फ्लॅट पसरवून घ्यायचा आहे. आणि आता आपण जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर यामध्ये साखर विरघळली जर नसेल तर बारीक बारीक साखरेचे दाणे दिसून येतील. अशा प्रकारे आपण साखर विरघळलेली आहे की नाही ते चेक करू शकतो. जवळूनसुद्धा तुम्ही बघू शकता, अजिबात साखरेचे दाणे यामध्ये दिसत नाही आहेत. आता साखरसुद्धा विरघळलेली आहे व आपला प्रसादाचा शिरा अगदी रेडी आहे. आता आपण यावर तुळशीपत्र ठेवूया. तुम्ही यावर कापलेली केळीसुद्धा घालू शकता. तुम्ही बघू शकता शिरा अगदी छान मऊ आणि लुसलुशीत असा झालेला आहे. हा प्रसादाचा शिरा तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Annapurne Sadapurne Deep's किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.